नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत पक्ष्यांच्या छोट्या पिल्लांच्या चोची कशा जाळायच्या आहेत. तर इथे पिल्लं जे इथं मशीन जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे अगोदर. गरम केल्यानंतर चोच जी आहे तर ती आपली पिल्लांची जी आहे तर त्या मशीनवरती अशी रगडायची आणि मग ती चोच आपोआप जळते. तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे की त्या साईडने देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सुरुवातीला असं झालं होतं की आम्ही चोच जाळायला दहा दिवस लेट झालेलो आहोत. पंधरा दिवसानंतरच चोच जाळायचे असतात, पण आम्हाला मशीन लवकर मिळालं नाही. मशीन आम्ही रेंटने आणल्यामुळे मशीनचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि घरातलं पण आम्ही इथे लवकर आवरून घेतलं होतं. यांचा तीन वाजता फोन आला की मी येतो आहे चार साडेचारपर्यंत घरी. तर आम्ही बाकीचं सगळं आवरून घेतलेलं आहे. सगळं आवरल्यानंतर आम्ही काय केलं की पहिलं माझ्याकडे गाय आहे तिचं पण आता आवरून घेतलं. पोल्ट्रीमध्ये जेवढ्या कोंबड्या आहेत त्यांना खाद्य पाणी पाणी चेंज केलं, त्यांना औषध पाणी जे भांड्यात सोडून दिलं. नंतर घरं, ओटा, अंगण सगळं व्यवस्थित झाडून घेतलं आणि राहिलं मला तरी पाच वाजता मी घास आणायला गेले. घास कापायला मी मावशी आहे तर त्या माझ्याबरोबर येत असतात. अशा पद्धतीने मावशी इथे घास कापायला आल्या होत्या आणि मग आम्ही जे आहे तर दोघीजणी घास कापून घेऊन आलो. मी सहापर्यंत रिटर्न घरी आले. का घरी आल्यानंतर मी लगेच चहा घेतला आणि रिटर्न त्यांच्याकडे गेले हेल्पला. तोपर्यंत त्यांनी बऱ्याचशा पिल्लांच्या चोची ज्या आहेत तर दोनशे दोनशे अडीचशे पिल्लांच्या चोची जाळलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर दुसरी मुलं होते. तर मी ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की मुलं कोणती होती, काय होती. व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि अशा पद्धतीने ह्या साईडने मी तुम्हाला दाखवत आहे की चो पिल्लांच्या ज्या चोची आहेत तर त्या अशा पद्धतीने जाळलेल्या आहेत. मग माझी एंट्री झाली आणि माझी एंट्री झाल्यानंतर शेजारचे दोन मुलं होते त्यांना त्यांच्या वडिलांनी बोलवलं, ते त्यांच्या घरी गेले. आणि मग आम्ही काय केलं की मी पटापट जे आहे पिल्लं त्यांना पकडून दिले. सुरुवातीला जी पिल्लांच्या चोची यांनी जाळल्या होत्या आणि नंतर जे आहे तर ते मी इथे जाळायला घेतलेल्या होत्या. हे शेवट शेवटचा व्हिडिओ आहे. तर मी साधारण आठशे पिल्लं आठशे पिल्लं होईपर्यंत त्यांनी चोची जाळल्या.
कोंबडी पाय ना कशा अंगावर घेऊन बस.
त्याच्यानंतर मी साधारण पाचशे जे आहेत साडेचारशे पाचशे म्हणजे बाराशे तेराशे पिल्लं सध्या आपले आहेत. तर आम्ही मोजून घेतली सगळे पिल्लं आणि मग त्यांनी जे आहे तर त्या चोची जाळलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे पिल्लं एका स एकावर एक इथे बाजूनी आलेले आहेत. मध्येच आम्ही असा कागद बांधलेला आहे. पिल्लं जे आहे सगळे एका साईडने घेतले होते. ज्यांच्या ज्यांच्या चोची जाळलेल्या असतील ना तर ते जाळून लगेच कागदाच्या पलीकडे मी ते पिल्लं फेकून दिलेले आहेत. म्हणजे ते पिल्लं जे आहेत कळणार आहेत की आपल्याला को कोणत्या कोणत्या चोची आपण जाळलेल्या नाही आहेत म्हणून. आणि ह्या साईडने पिल्लं पकडायला पण सोपं जात होतं, कारण निम्मे पिल्लं जे आहे तर ते निम्मी साईड जी होती पोल्ट्रीची तर ती तिकडे आम्ही मोकळी सोडलेली होती. आणि तिथे जे आहेत यांनी एक एक पिल्लू टाकून पिल्लू मोजून घेतलेलं होतं. तर चोच अशा पद्धतीने मशीन गरम होतं, त्या गरम मशीनवरती अशी चोच धरायची आणि धूर निघतो म्हणजे चोच जळते. तर घाण, खूप घाण असा ह्या चोचीचा स्मेल आहे, खूप घाण वास येत असतो. आणि मग कसं तरी म्हणजे कंट्रोल करायचं, कारण ना त्याचा वास अगदी वेगळाच असतो चोच जळाल्याचा. आणि ते <coughs> इथे मी मास्कचा पण वापर केलेला नव्हता, कारण मला एवढी घाई झाली होती आणि मी आजारी पण पडलेली आहे. सर्दी, खोकला आणि जरासं पाऊस आणि बुरबुरीचं वातावरण असल्यामुळे मला लगेच इन्फेक्शन होतं आणि पोल्ट्रीमध्ये गेलेलं पण मला असं जसं चिडचिड जर पावसाळ्यामध्ये झाली ना तर मला लगेचच ते त्या गोष्टी सहन होत नाही आहे. पण मी इथे ठरवलेलं आहे की आता सहन होणंही सोडून देऊन आपण फक्त कामावर फोकस करायचा आहे. आणि गेल्या तीन दिवसापासून मी मेडिकलच्या फक्त बाहेरून आणलेल्या गोळ्या घेत आहे. जर मला वाटलं की नाही मला अगदी बरं नाही आहे तर मी दवाखान्यामध्ये जाणार आहे. आणि माझ्यासाठी मेडिकल ट्रीटमेंट ही घरीच होत असते, कारण जेव्हा मी आजारी असते तर आमचे मिस्टर आमचे डॉक्टर होतात आणि गोळ्या त्यांच्या पद्धतीने मेडिकलमधून घेऊन येत असतात. आणि दु दुखणं जर चार पाच दिवसाच्या वरती वाढलं आणि बरं नाही झालं तरच आम्ही मेडिकल म्हणजे आम्ही डायरेक्टली डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये जात असतो. आणि हे आहे आमच्या खेड्यातली खरी सत्यता. तर इथे प्रत्येकजण जे आहेत अगोदर गोळ्या घेऊन येतं आणि मग गोळ्यांवरती एक दोन चार दिवस जे ट्रीटमेंट घेतं, बरं नाही वाटलं तर पुन्हा दवाखान्यात जातं. म्हणजे डॉक्टरची फी वाचवण्याचा सुद्धा इथे सामान्य माणसाचा प्रयत्न असतो. तर चोची जाळण्यामध्ये मी अगोदर पण चोची जाळलेल्या होत्या, मोठ्या कोंबड्या ज्या आहेत तर त्यांच्या मी चोची जाळलेल्या होत्या. तर त्या खूप मोठ्या आणि दोन अडीच किलोच्या भयंकर अशा वजनाच्या कोंबड्यांच्या मी चोची जाळल्या होत्या. आणि खरं तर आमचे नखं आणि त्यांची नखांनी आमचे हात जे आहे तर ते अगदी रक्ताने म्हणजे आपण म्हणतो ना रक्तबंबाळ झालेले होते माझे हात आणि सगळ्यांचे, यांचे पण आणि माझे पण. कारण जेव्हा ती कोंबडा आम्ही पकडायचो त्याचे इतके डेंजरचे नखं होते तर ते मला लागायचे आणि खूप घाण असं पूर्ण हात जो होता पूर्ण लाल लाल झालेला होता. तरी पण आम्हाला ते पकडायचं पकडावं लागायचं, कारण त्या टायमिंगमध्ये आमच्या कोंबड्या होत्या, मारण्याचं प्रमाण खूप जास्त झालेलं होतं. मग आम्ही मोठ्या कोंबड्यांच्या पण चोची इथे त्यावेळी जाळलेल्या होत्या. तर आता आम्ही इथे ह्या कोंबड्यांच्या चोची जाळत आहे. साधारण पाऊण महिना म्हणजे एक महिन्याला आठ एक दिवस कमी आहेत आप आपले पक्षी, आठ एक दिवस कमी असतील, मग आम्ही यांच्या चोची जाळलेल्या आहेत. तर खूप याच्या अगोदर यांनी जाळल्या आणि नंतर मी बसले होते. तर यांनी जाळलेला व्हिडिओ आपण नेक्स्ट कधीतरी घेणार आहोत. आणि हा व्हिडिओ खूप मोठा झाला होता, अगदी पंचेचाळीस मिनिटांचा व्हिडिओ झाला होता आणि एवढा मोठा व्हिडिओ पर्सनली मलाच आवडत नाही आहे. आणि मग मी इथे बसलेले होते व्हिडिओ चोची जाळण्यासाठी आणि आधी तिथे व्हिडिओ काढत होती. तर भांडे वगैरे सगळ्यांनी सेटअप केलेला आहे. येण्याच्या अगोदर यांनी बरंचसं काम उरकून घेतलं होतं. कागद बांधायला पण खूप मोठी मेहनत असते. हा मध्ये जो पिवळा कागद बांधलेला असतो ज्याला पार्टिशन केलेलं आहे त्याला विटा आणणं किंवा मग एकत्र खूप त्यांचा आरडाओरडा मला ऐकायला येत होता जेव्हा मी तिकडे घास कापत होते. आणि मी पटकन आले आणि मग लगेच मी पण माझं आवरून गाईचं थोडंसं माझं आवरायचं राहिलं होतं. गाय चेंज केली, गाईचा जो खुटा होता तो ह्या साईडनी तिकडं त्या दुसऱ्या खुट्याला गाय बांधली. तर अशा पद्धतीने जे झालं माझं आवरावर झाली आणि मी इथे कोरा चहा घेतला आणि मग मी पोल्ट्रीमध्ये आले, कारण मला कोरा चहा घ्यायची आणि गवती चहाचा चहा घेण्याची माझी इच्छा झाली होती. कारण मी घास घेऊन येत असतानाच मला गवती चहा दिसला आणि मला वाटलं की आता आपण कोरा गवती चहाचा चहा प्यायला पाहिजे आणि म्हणजे आपल्याला बरं वाटेल, कारण मला माहिती होतं हे काम खूप लेट जाणार आहे. हे काम केल्यानंतर मी नेहमी आजारी पडत असते हे तरी नक्की, पण ह्यावेळेस असं झालं की मी कामाच्या ह्या अगोदरच आजारी पडलेले आहे. ज आणि खूप तेलकट खाल्ल्यामुळं भजी, कुरडई असं थोडं थोडंसंच खाल्लं आणि मी फ्रीजमधलं थंड पाणी त्यावर लगेच पिले. अगदी बाटलीभर गार पाणी जे मी पिले त्याच्यामुळेच मला जे आहे घसा माझा बसलेला आहे आणि माझा आवाज पण असाच जो मी बो बोलते आहे तर तो घसा बसलेलाचा आवाज आहे, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज जो आहे तो थोडासा वेगळा वाटेल आज. आणि चोची जाळण्याचं कारण असं की आता हे पिल्लं जे आहेत, एखादं पिल्लू रात्रीतनं दोन चार पिल्लं तर डेली मरतायत. तर आपण सोळाशेच्या आसपास काहीतरी पिल्लं घेतलेले होते, तर दोनशे पिल्लं मेलेले आहेत आपले महिनाभरामध्ये. म्हणजे महिन्याला अजून आठ एक दिवस बाकी आहेत, पण दोनशे पिल्लं आपले मेलेले आहेत. अडीचशे जे पिल्लं आपण विकलेले आहेत जवळजवळ. आणि हे जे पिल्लं आहेत हे चौदाशे पिल्लं बहुतेक आपले ते तेराशे चौदाशे पिल्लं आपले शिल्लक आहेत. तर असा हिशोब आहे की आपल्या महिन्यामध्ये जे आहे दीडशे दोनशे पिल्लं मेल्याचा आकडा आम्हाला सापडलेला आहे. कारण मी एक एक पिल्लू मोजूनच मग मी तिकडं टाकलेलं होतं. आणि मोजणं म्हणजे अगदी लक्षात ठेवावं लागतं, कारण माझं जे आहे मी मागेच म्हटलं होते गणित माझं जे आहे एकदा इकडे तिकडे लगेच सरकून जातं आहे, ल लक्षात राहिलं नाही तर. तर इथे माझ्या मुलांचे मु मुलांचं मॅथ चांगलं असल्यामुळे मी इथे एकदम मोजून वगैरे शेवटपर्यंत मी डटून राहिले. आणि असं होतं ना सात आठ नऊ दहा आणि नंतर अकरा बारा म्हणायचं नाही आणि नंतर विसरून गेल्यानंतर ते किती झाले, तर अशी गंमत माझी असते. तर मग मी ह्यावेळेस माझं असं झालं नाही आहे, मी कंटिन्यू घेतलं आणि तीनशे चारशे असे हे पक्षी जे आहेत ते मी कंटिन्यू एकामागे एक मोजले. कारण माझी जर लिंक तुटली तर माझ्या लक्षात राहत नाही आहे. पण इथे मी कारण माझ्या मुलीने जे आहे ते आठशे पिल्लं मोजलेले होते, सातशे किंवा आठशे तिने मोजलेले. तिथून पुढं जे आहे तर मी तिला म्हटलं की राहू दे, मी मोजते आणि मीच करते. आणि स्वतःचा तर मला माझा स्वतःवरती अजिबात विश्वास नाही आहे की मी पूर्ण एक एक पिल्लू मोजून हे करेल म्हणून, पण नाही जमलं मला काल ते. आणि मी काल माझं जे ब्रेन होतं, माइंड होतं ते एका जागी स्टेबल करून दिलं आणि म्हटलं नाही आता आपण हे पण करून दाखवायचं की आपण पहिल्यासारखं मोजायचं आणि ठेवायचं असं नाही आहे. तर यांनी जे आहे ते पटापट पक्षी गोळा करून एका इथे मी कॅरेट ठेवलं होतं, कॅरेटमध्ये आणून टाकायचं. आर्यन बिचारा अगोदरच थकलेला होता आणि खरं तर तो कधीच थकत नाही आहे, पण त्यालासुद्धा व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. कणकण त्याच्या अंगात होते पण त्याने सांगितलं नाही. आणि ताप जो होता तो त्याला मला दुसऱ्या दिवशी सकाळी समजला, कारण मला तर दोन एक दिवसापासून होतं. माझा छोटा मुलगा अंश, त्याला पण ताप आलेला होता. आमच्या इकडे जरा भुरभुर आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आमच्या इथे सगळ्यांना असं व्हायरल इन्फेक्शन चालू झालेलं आहे. अगदी शेजारची मुलगी, तिला देखील इन्फेक्शन झालेलं आहे, उलट्या होत आहेत तिला पण. आणि अशा पद्धतीने आम्ही चोची जाळायचं काम इथे केलेलं आहे. तर आता दोन चार पक्षी रात्री मेल्यानंतर किंवा दिवसा जरी मेले ना तरी मी तुम्हाला मागे व्हिडिओत दाखवलं होतं. जर तुम्ही रेग्युलर आपल्या चॅनलवर असाल तर तुम्हाला एक पूर्ण पक्षाचे फक्त पायच शिल्लक राहिलेले होते पिल्लाचे. म्हणजे हे पिल्लं जे आहे तर त्यांना त्यांना मारून खातात. कोंबड्यांची एक सवय असते आणि ती त्यांची नेहमीचीच असते. एखादी कोंबडी मेली, एक एका पिल्लाने तिला टोच मारली, दुसऱ्याने टोच मारली, ते पिल्लू अगदी चार पाचच मिनिटामध्ये ते पूर्ण त्यांनी पूर्ण बॉडी सगळे पक्षी मिळून खाऊन घेतात. अगदी त्याचे फक्त पाय शिल्लक राहतात. तर अशा पद्धतीने हे एकमेकांना मारून खाण्याची सवय लहानपणी जर त्यांना कळलं नाही तर मग मोठ्यापणी त्यांची सवय खूप प्रमाणामध्ये कमी होते, तर असं म्हणतात. त्यामुळे आम्ही जे आहे तर हे आता लवकर चोची जाळून घेतलेले आहे.
तरी तुम्हाला मी सांगेल की आमच्या चोची जाळायला उशीर झाला आहे, कारण आम्हाला मशीन जी आहे मिळाली नाही लवकर. आमची मशीन वेटिंगला होती आणि आम्ही खूप दिवसांचा प्रयत्न करत होतो मशीनसाठी. मशीनची किंमत साधारण सात ते दहा हजार रुपये असेल. ही मशीन आम्ही घेऊ शकतो, पण आम्हाला गरज नाही आहे आणि जी वस्तूची गरज अशी रोज रोज आहे तीच वस्तू मी घेणार आहे. इन्व्हेस्टमेंट अशा ठिकाणी मी करणार आहे की ज्याची रोज गरज असेल. मग ती वीस हजाराची वस्तू असेल आणि रोज वापरायची असेल तर मी ती नक्की घेईल. पण ही जी आहे ही अगदी कधीतरी पल पिल्लं घेतो आम्ही, ती मोठे करायलाच आपल्याला सात आठ महिने लागतात आणि मग दुसरी मशीनची मला वाटतं काही गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने पिल्लांच्या चोची जाळण्याचा मला कमेंट होती, खूप जुनी कमेंट होती. तर मला वाटतं आठ एक महिन्यांची कमेंट होती. आता ती कमेंट कोणी केली होती माझ्या लक्षात नाही आहे, पण मग मी नक्कीच जर मला आता सध्या मी व्हिडिओ वगैरे चेक करून मी तुम्हाला सांगेल की कोणी केली होती, कारण कोणाला तरी पाहिजे होती की पिल्लांची चोच जाळायचा जो आहे तो एखादा व्हिडिओ टाका म्हणून. आणि मी इथे पिल्लं नव्हतेच त्यावेळेस, आताशी आपले पिल्लं आले आणि मग आता मी हा व्हिडिओ टाकायला काही हरकत नाही आहे. मलाच वाटलं की आता हा व्हिडिओ टाकून द्यावा. तर खूप जुनी कमेंट असल्यामुळे मी रेग्युलरली माझं वाय टी स्टुडिओ ओपन करत नाही आहे आणि खूप वेळ लागतो मला ओपन करत करायला. म्हणजे मला वेळच नसतो मुळात. आता मला पोल्ट्री आणि गाय आणि मुलांपासून मला अजिबात सुट्टी मिळत नाही आहे. मी अगदी अर्धा पाऊण तास रात्रीचा वेळ काढत असते. एवढ्यामध्ये तरी मी अगदी सगळं काही मॅच करून वेळ काढण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर अशा पद्धतीने आम्ही चोची जाळून झालेल्या आहेत, सॉरी चोची जाळून जाळायचं काम चालू आहे आणि हे काम आमचं रात्री उशिरापर्यंत चालू होतं. तर ते कधीपर्यंत चालू होतं आणि कशा कशा पद्धतीने आम्ही मॅनेज केलं तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका पुढे पुढच्या एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.